आणि सर, म्हणजे कुठल्याही कलाकाराचं वैयक्तिक आयुष्याचा प्रभाव त्याच्या कलाकृतीवर पडतच असतो सामान्यपणे.
हो हो.
तर गुरुदत्त यांच्या वैयक्तिक आयुष्याचा त्यांच्या कलाकृतींवर कशा प्रकारे प्रभाव पडत होता आणि नंतरही पडत गेला असं तुम्हाला वाटतं?
हो
म्हणजे तुम्ही त्याबद्दल लिहिले पुस्तकात विस्ताराने, तर आत्ता थोडक्यात सांगू शकाल का?
हो हो. नाही, त्यांच्या खाजगी जीवनामध्ये तो प्रॉब्लेम झाला बरं का. म्हणजे त्यांचं कशी होती की गीता दत्त ही सुद्धा कलावंत होती, गायिका होती. पण नवरा बायको दोघेही कलाकार असले तर जीवनामध्ये थोडा क्लॅश होणारच असं झालेलं आहे. ही खरी गोष्ट आहे. कलाकार त्यामध्ये गुरुदत्त हा असा एक वेगळा सेन्सिटिव्ह, संवेदनशील, अबोल स्वरूपाचा माणूस असल्यामुळे आणि त्यांना असं वाटायचं, त्यांना काय अडचण कुठे झाली की त्यांना एका बाजूला पूर्ण कौटुंबिक ऊब हवी होती, कौटुंबिक ऊब हवी होती आणि दुसऱ्या बाजूला त्यांना एक कलाकार म्हणून खूप स्वातंत्र्यही हवं होतं. आलं का लक्षात? हे दो-, हे थोडं समजण्याचा विषय हा. आलं का लक्षात? तर अशा वेळेला काय होतं की त्यामुळे तो आपल्या पत्नीविषयी, मुलांविषयी खूप पॉझिटिव्ह होता. पॉझिटिव्ह असल्यामुळे अत्यंत आपल्या कुटुंबावर प्रेम करणारा होता. पण त्या दरम्यान त्या मानाने गीता दत्त ही तितकं सहकार्य त्या पद्धतीने मिळालं नाही त्याला. ती सुद्धा व्यस्त असायची आणि तिच्या, तिच्या मैत्रिणी आणि ग्रुप असा एक वेगळा होता की ज्याच्यामुळे गुरुदत्तला बऱ्याच वेळेला त्याच्यावर आरोप प्रत्यारोप केले गेले त्यांच्या मित्रांकडून आणि फसवणूक झाली बरीचशी. असे बरेच किस्से त्याच्यामध्ये मी दिले आहेत की कसं कसं घडलं. पण he was very honest up to the last moment. पण ते कसं त्याची आणि एकीकडे त्याचं व-, वैदावर जे प्रेम होतं त्या प्रेमामध्ये त्याला अशी म्हणजे त्याला संपूर्ण तिला घडवण्यामुळे त्याला असं वाटत होतं की हिच्यावर माझा अधिकार आहे. ही एक वेगळी प्रेमाची गोष्ट आहे. आलं का लक्षात? हे समजायला अवघड गोष्ट आहे. असा एक प्रकारचा एक अधिकार त्याला निर्माण झाला होता आणि प्रत्येकाकडून त्याला सर्वस्व प्रेम आपल्याला मिळावं अशी भूमिका त्याच्या डोक्यात बसल्यामुळे तो त्यांच्या ह्या गोष्टी शेवटापर्यंत जाऊ शकल्या नाही. त्यामुळे त्यांच्या जीवनात कायम अस्थिरता निर्माण झाली आणि ते कायम परेशान राहायला लागले आणि त्याच्या विरुद्ध खूप काही गॉसिप व्हायला लागलं, अनेक गोष्टी व्हायला लागल्या यांच्या जीवनात. पण तसं खरं काही नव्हतं. पण ते एक संवेदनशील माणूस म्हणजे त्यांचे बंधू वगैरे म्हणतात की हा माणूस पॅरिसमध्ये जन्मला असता तर जिथे कलावंताला पूर्ण स्वातंत्र्य असतं जगण्याचं, त्या पद्धतीने हा जगू शकला असता. पण इथे इथल्या सामाजिक परिस्थितीत हा कलावंत त्या पद्धतीने दबला गेला आणि तो अबूल राहिल्यामुळे आणि अतिशय सिरियस होता, त्यामुळे त्याच्यामध्ये ते या गोष्टी घडल्या असं सांगितलं जात आहे ते सगळ्या लोकांच्या पद्धतीने. तो त्यांच्या वैयक्तिक जीवनात शोकांतिकाच आहे ती तशी.
आणि त्याचा त्यांच्या चित्रपट निर्मितीवर कशा प्रकारे प्रभाव पडला असं तुम्हाला वाटतं?
हा नाही, त्याच्या चित्रपट निर्मितीवर खरा प्रभाव काही झाला नाही. खरं त्यांना माहिती आहे का, डिप्रेशनचे अटॅक यायचे. म्हणजे श्याम बेनेगलांनी सांगितलं, ते त्यांचे चुलत बंधू आहे, त्यांनी सांगितलं की त्यांना डिप्रेशनचे अटॅक यायचे तरी सुद्धा त्यांनी कलाकृती चांगल्या केल्या. म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये जायचं आणि त्यावेळेला मानसिक उपचार फारसे अवेलेबल नव्हते. एक दोनदा ते मानसिक उपचार घ्यायला गेले होते पण ते झालं नाही. पण त्यांना निद्रानाशाचा एक आजार होता, म्हणजे रात्री रात्रोरात पाच पाच चार पाच दिवस ते झोपायचेच नाही, असा निद्रानाशाचा एक रोग होता त्यांना. अशा अनेक गोष्टी असं, पण तरी सुद्धा त्यांनी कलाकृतीमध्ये त्यांचं खरं वैयक्तिक जीवन कुठे आलं? कागज के फूलमध्ये दिग्दर्शक म्हणून जो सुरेशची व्यक्तिरेखा आहे ती आणि गुरुदत्त सेमच आहे. म्हणजे गुरुदत्त यांना दिग्दर्शक म्हणून जे वाटत होतं ते, आणि त्यांनी त्याचा थीमच तेच होता की प्रेमात अपयश आले की तुमच्या कलेवर त्याचा परिणाम होतो आणि मग तुमचं अधपतन होतं. हाच मुळी कागजचे फुलचा विषय होता. त्यामुळे ते तसंच घडलं. तो कागज के फूल हा जास्त म्हणून यांचे दोन्ही चित्रपट प्यासा आणि कागज के फूल हे दोन्ही चित्रपट आत्मनिवेदनात्मक, म्हणजे त्यांच्या मनातल्या सगळ्या गाभाऱ्यातलं दुःख जे त्याला समाजाविषयी, व्यक्तीविषयी, प्रेमाविषयी आणि मैत्रीविषयी, कलेविषयी अनेक विषयी त्यांच्या मनाचे जे सगळे जे विचार आणि भावना होत्या त्या अशा ऑटोमॅटिक त्या कहाण्यांमधनं आलेल्या त्यांच्या. त्यामुळे तो तो परिणाम तर त्यांचा आहे. आता प्यासातले काही गोष्टी आता गुरुदत्तच्या बहिणींनी सांगितलं की हे सगळं आमच्या लहानपणी घडलेल्या गोष्टीतनं काही आलेलं आहे. किंवा आरपारमध्ये ती एक गॅरेज मालकाची मुलगी ती प्रेमिका दाखवली, ती खरी गोष्ट आहे. त्याच्याकडे त्याचा असं एका मुलीवर प्रेम होतो त्या काळामध्ये. असेच हे म्हणजे जीवन आणि त्यांचं एकत्र आहेच त्यात, पण तरी सुद्धा त्यांना तो त्याचा जो ॲटिट्यूड जो आहे समाजाकडे, म्हणजे त्याला नार्सिसिस्ट ॲटिट्यूड, स्वतःवर प्रेम करणारा असा नॉन कॉम्प्रोमायझिंग. आणि त्यांना आता तुम्हाला खरं जर गुरुदत्ताचं व्यक्तिमत्व समजायचं असेल तर दोन लोकांनी लेख लिहिलेले आहे, एक वहिदा रेहमाननी लिहिलेला आहे आणि दुसरा अब्रार अल्वींनी लिहिलेला आहे. ही दोन्ही माणसं त्यांच्या जवळची माणसं, मला का की त्यांना तो गुरुदत्त बरोबर कळलेला आहे.
हो.
तुम्ही त्यांचा
आणि त्यांचा पुस्तकात समावेश केलाय तुम्ही मराठी भाषांतर करतो.
आहे तर त्याच्यात तुम्हाला नाही ते नीट समजून घ्यायला पाहिजे. ती वहिदा रेहमान काय म्हणते की आपण याला वाचवू शकलो नसतो, कारण त्याला तो त्यांना म्हणजे समाधान कधी होतच नसतं. हे लोक सांगायचे वैदा वगैरे की अरे जीवनात असं नसतं, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडत नाही, असं नसतं, प्रत्येक गोष्ट आपल्याला मनासारखी मिळाली पाहिजे. नाही त्यांना तृप्ती नव्हती, समाधान नव्हतं, त्यामुळे त्यांना मृत्यूकडे सारखं आकर्षण. बरं त्यांचं म्हणणं असं होतं, आता तुम्ही जर बघितलं तर त्याचे सुरुवाती चित्रपट म्युझिकल ते सगळे हिट आहेत लोकांना, आणि पुढे एकदम गंभीर चित्रपट त्यांनी अभिजात कलाकृती केला. म्हणजे हे दोन टर्म, म्हणजे इक्बाल मसूद काय म्हणतो, त्यांच्या कारकिर्दीची पहाट, मध्यान्ह आणि अंधार असे तीन भाग पडतात. सुरुवातीच्या काळात त्यांचे म्युझिकल हिट्स आहेत, म्हणजे तिथे त्यांच्यामधला संगीतकार आणि नृत्यकार शमला असेल, म्हणजे त्याला खूप आनंद मिळाला ते चित्रपट करताना. सुरुवातीचे बाजी, आरपार, Mister and Missus fifty five मध्ये तो आनंदी होता. पण जेव्हा प्यासासारखा कलात्मक चित्रपटाकडे जेव्हा वळले तेव्हा या करमणुकीचं काय करायचं हे त्याला कळलं. म्हणजे पिक्चर एंटरटेनिंग कसे होतील त्याच्यामध्ये फार त्याला काळजी निर्माण झाली. आणि मग त्यातून फार अवघड, त्यामुळे गाण्यांच्या रचना कशा कराव्यात, काय करावं, यातून कसं पाक निघेल, असं वाट कशी काढता येईल, कसं कंपोजिशन करता येईल आणि असे उद्देशपूर्ण चित्रपट आपल्याला कसा निर्माण करता येईल, ही फार अवघड गोष्ट त्याला वाटत होती. ती त्यांनी पुढे आपल्या प्रतिभेने साकार केली. बघा, तर निश्चितच त्यांचा परिणाम आहे त्यांच्या वैयक्तिक जीवनात.
आणि हो. आणि सर तुम्ही म्हणजे गुरुदत्त यांनी खास भारतीय पद्धतीचे चित्रपट निर्माण व्हायला हवेत असे मत मांडले जे तुम्ही पुस्तकात लिहिले, म्हणजे त्यांचे त्यांचा एक लेख आहे त्याचा तुम्ही मराठी भाषांतर करून पुस्तकाच्या परिशिष्टात दिले, तर याबद्दल सांगू शकाल का नेमकं विस्ताराने, नेमकं काय अर्थ याचा?
हो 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 ते आहे. हो हो बरोबर. तर तो हो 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 असं आहे.
गुरु गुरुदत्त यांनी हा स्क्रीनमध्ये एकोणीसशे बावन्न साली लिहिलेला लेख आहे. म्हणजे तुम्ही असा विचार करा, बाजी तर यश मिळाल्यानंतर लिहिलेला आहे आणि त्यावेळीची जी चित्रपट बनवण्याची पद्धती आणि तिथल्या वेगवेगळ्या निर्मात्यांची जी पद्धत होती त्याच्यामध्ये काय होतं की बहुतेक चित्रपटातून गाण्यांचा भरमार आणि नुसताच साऊंड आला होता आणि परदेशी चित्रपटांच्या नकला बऱ्याचशा ठिकाणी केल्या गेल्या आणि त्यांच्या पद्धतीचं चित्रण किंवा त्यांच्या पद्धतीचे शॉट घेतले जायचे, असा सगळा तो प्रकार होता. त्यामुळे तो जो काही परदेशी इम्पॅक्ट होता तो त्यांना नको आहे. आलं का? त्यांना काय म्हणायचं आहे की आपण त्यांनी मोठं उदाहरणही दिले, जपानीज चित्रपट राशोमन, त्याचं उदाहरण त्यांनी दिलं की हा चित्रपट खूप चांगला आहे पण त्यात तितक्या तिकडच्या संस्कृतीचा भाग डोकावतो तर ते दिसतं आपल्याला. तसं आपण आपल्या संस्कृतीतले चित्रपट निर्माण करायला पाहिजे. म्हणून तुम्ही असं बघितलं, प्यासा ही पूर्णतः म्हणजे तद्दन भारतीय कथा, कागज के फूल सुद्धा हा विषय आपलाच आहे. नंतर साहेब बीबी गुलाम हा सुद्धा ही मूळ कादंबरी आहे बंगालमधली. असे म्हणजे असे विषय त्यांनी घेतले. त्याचा आरोप या लोकांवर आहे की आणि उगाचच फार मोठा ध्येयवादी चित्रपट करू नये असं त्याचं मत होतं, कारण त्याला शेवटापर्यंत तुम्हाला त्याचं उत्तर देऊ शकाल अशी तुमची क्षमता असेल तर तो विषय घ्या, नाही तर घेऊ नका. तो म्हणला मी कॉम्प्रोमाइज पद्धतीने जातो, छोटे विषय घेतो, त्यात बारीक सारीक गोष्टी टाकून ते जास्त खुलवतो आणि त्या पद्धतीने मी चित्रपट करतो. हा माझा सुवर्ण मध्य पद्धतीने मी चित्रपट करतो. पण आपण जर आपल्या तंत्राचे चित्रपट निर्माण केले तर त्याला आपल्याला म्हणजे त्याच्यात तुम्हाला असं विचार करता येईल की संगीत सुद्धा नको, म्हणजे गाणी नको, संगीत आहे, संगीत तर पार्श्वसंगीत सगळं हवंच, पण गाणी नको असं वगैरे का, तर हे पुढे करता येईल धाडसाने. त्याचं म्हणणं आहे की पुढे जर आपण गेलो तर करता येईल. आता त्यांनी म्हणजे गुरुदत्त सारखा जो माणूस ज्याची गाण्याचं चित्रण ही त्याची मास्टरी होती, असा माणूस स्वतः त्यांनी सांगितलं की गाण्या गाणी असणं हे अडचण आहे असं त्यांनी सांगितलंय. आलं का लक्षात? त्याचं काय म्हणणं होतं, ते म्हणले चित्रपट चांगला होण्यासाठी कथा आणि तिची मांडणी याला जास्त महत्त्व दिलं पाहिजे. संगीताला दिलं जाणारं फाजील महत्त्व थोडं कमी केलं तर चित्रपटांचं आजचं स्वरूप आपल्याला नक्कीच बदलता येईल. संगीतमय चित्रपट असेल तर गोष्ट वेगळी, त्यात पूर्ण संगीत असू दे, मग काय प्रश्न नाहीतर गाण्यांचा आशय कितीही चांगला असला आणि संगीत रचना कितीही उत्तम असली तरी सुद्धा गाण्यांमुळे चित्रपटातल्या कथेच्या भावनिक विकासात अडथळाच येतो असं माझं ठाम मत आहे. असं गुरुदत्त. म्हणजे तुम्ही विचार करा की ज्याला गाण्याचा एक्सपर्ट माणूस तो म्हणतो की गाणी नको, म्हणजे त्याला खरी कलाकृती काय असू शकते की जी जगाच्या पातळीवर जाऊ शकेल अशा पद्धती चित्रपट आपण पुढे निर्माण करू शकू, पण ह्याला हे टाळता यायला पाहिजे. म्हणजे त्यांनी तुम्हाला विशेष आश्चर्य वहीदा रहमाननी एक उदाहरण दिलेलं आहे की गुरुदत्तने वहीदा रहमानला सांगितलं की तू आज प्रार्थना कर की आज बी आर चोप्रासारखा माणूस कानून नावाचा चित्रपट गाण्यांशिवाय निर्माण करतोय, आज या माणसाने हे धाडस करतोय तर त्याच्यासाठी त्याला यश मिळू दे अशी प्रार्थना कर, असं त्यांनी वहीदा रहमानना सांगितलं. म्हणजे तुम्ही विचार करा की त्यांचं लक्ष हे अधिक श्रेष्ठ कलाकृती करण्याकडे होतं. आणि त्याचं म्हणणं आहे की जर आपल्याला परदेशी मार्केट जर वाढवता आलं, परदेशात जर आपल्या चित्रपटांना मार्केट मिळालं तर आपण आपल्या अधिक चांगल्या कलाकृती करू शकू आणि तो आणि त्यात आपण भारतीय असे विषय घ्यावेत आणि ते मांडता यावेत. आणि ही आता बावन्न सालची गोष्ट आहे, तुम्ही विचार करा, बावन्न साली मांडलेले विचार. पण त्याच्यानंतर बघा ना, पंचावन्न साली पथेर पांचाली आणि सत्यजित रेंनी आपल्या भारतीय कथाच जगाच्या पर्यंत पोहोचवली. आणि त्याच्यानंतर तर कितीतरी लोकांनी आता श्याम बेनेगल वगैरे या लोकांनी सगळ्या कथा गाणी विरहित कितीतरी चित्रपट आहेत की जे त्यांनी सरळ सरळ अशा चांगल्या कलाकृती केल्या. पण तो पुढे झाला ना, मग आपले पुढे चित्रपट मार्केटमध्ये गेले आणि बाहेर परदेशात त्यांनी नाव कमवलं. पण त्यावेळीची ती परिस्थिती होती बावन्न सालची, त्याच्यावर ते भाष्य करतायत की आपण या पाश्चात्य तंत्राच्या किंवा त्यांच्या कथांच्या आहारी न जाता आपण स्वतःच्या भारतीय विषयांवर चित्रपट करावे असा त्यांनी विचार मांडला.
हो, आणि सर म्हणजे गुरुदत्त यांच्यावर तुम्ही तर पुस्तक लिहिलंच आहे, पण इतर अनेक लेखकांनी गुरुदत्त यांच्यावर पुस्तक लिहिलं आहे. तुम्ही तुमच्या पुस्तकाच्या संदर्भ विभागात त्यातल्या काही पुस्तकांचा उल्लेख केलाय आणि मुलाखतीतही आपण थोडक्यात बोललो इसाक मुजावर यांच्या लेखनाबद्दल.
हो हो हो
तर त्यांच्यावर लिहिलेलं इतर कुठलं लेखन तुम्हाला महत्वाचं वाटतं?
हो
म्हणजे अरुण खोपकर यांच्या लेखनाबद्दल तुम्ही आधी बोलला होतात मला एकदा.
हो, नाही मी बरं सांगतो तुम्हाला, परत पहिल्यापासून आपण घेऊया. असं आहे की गुरुदत्त मला आवडलेला जे लेखक जो आहे, समीक्षक, मध्ये मोठा लेख लिहिलेला आहे, लिजेंड ऑफ गुरुदत्त.
हं.
आता त्याचं पूर्ण ट्रान्सलेशन माझ्या पुस्तकात आहे, आलं का लक्षात?
हो.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण म्हणजे सगळं कव्हरच केलंय त्यांनी, काही ठेवलेलं नाहीये. कारण गुरुदत्तचे का एकूण काय नऊ नऊ चित्रपटांनी दिग्दर्शन आहे त्याचं, एक तर त्यातला तो आठ, एक तो नावाला आहे नुसता, आलं का?
आठ. हं.
तर ते असे एवढ्या ह्याच्यामुळे ते आहे. आणि गुरुदत्तच्या आईनी त्यांच्यावर एक मोठं पुस्तिका काढलेली आहे, आलं का लक्षात?
हो.
माय सन गुरुदत्त म्हणून इम्प्रिंटमध्ये ती झालेली आहे. नंतर फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये एक फिरोज रंगूनवाला यांनी एक मोनोग्राफ लिहिला आहे बरं का, तो गुरुदत्तवरचाच आहे.
हो.
मग त्यात त्यांनी खूप काही म्हणजे ते फर्स्ट हँड आहे रायटिंग, की म्हणजे गुरुदत्त गेल्यानंतर दहा वर्षांनी गुरुदत्त यांच्यावर अभ्यास सुरू झाला. त्यातले पहिला फिरोज रंगूनवाला एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांनी हा मोनोग्राफ लिहिला आणि अभ्यासाला सुरुवात केली. नंतर गीता दत्तवर त्या हेमंती बॅनर्जीचं एक पुस्तक आहे. पण अरुण खोपकरांचं पुस्तक तुम्हाला जास्त इंटरेस्टिंग आहे, पण ते लेवल फार उंच आहे. म्हणजे त्यांनी इतर कला, संगीताची कला आणि त्यांचं त्याचे सगळे जे सौंदर्यनिष्ठेचे जे पॅरामीटर्स आहेत ते सगळे वापरून सिनेमामध्ये ते कसे येतात आणि साहित्यातले वेगवेगळे घाट आणि एखादी कलाकृती महाकाव्यापर्यंत कशी जाऊ शकते वगैरे वगैरे, किंवा आधी बंद कसा असतो याविषयी त्यांनी खूप डिटेल, तर हे इतकं फार सखोल असं चिंतन आहे, ते अवघड आहे त्या त्यामुळे म्हणून हे पाहायला हरकत नाही. आणि यांचं जे आहे ना, यांचं सुद्धा खूप माहितीपूर्ण आहे बरं का, इसाक मुजावर जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चित्रपटसृष्टीत कसं चालतं, काय करतात.
हो.
आणि ते अब्रार अल्वी, आता तुम्ही म्हणजे असं असं म्हणायला आपण आता मी तुझ्या माझ्यात बोलतोय असं म्हणूया, तर अब्रार अल्वी मुस्लिम आणि इसाक मुजावर मुस्लिम. त्यांनी अब्रार अल्वीनी खूप गोष्टी त्याच्या पर्सनल मुजावरांना सांगितल्या ज्या इतर कोणाला सांगितल्या नाही. त्यामुळे त्या मुजावरांच्या पुस्तकामध्ये खूप डिटेल आहे, मला का लक्षात. पण त्यातनं आपण काय घ्यायचं आणि काय चित्रपटासंदर्भातलं आणि गुरुदत्त कसा होता आणि अब्रार अल्वी सुद्धा कसा शेखी मिरवायचा आणि मग त्याला गुरुदत्त कसे दम द्यायचे की काय तुझे असं रुबाब करतो का? तर मग खूप काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इसाक मुजवरांनी, ते त्यात तुम्हाला डिटेल कळेल. आणि दुसरी गोष्ट, ते गुलाब व्यक्तिरेखेचा संपूर्ण शोकांतिका त्याच्यामध्ये इसाक मुजावरांच्या त्या पुस्तकामध्ये आहे. पण ज्याला चित्रपटसृष्टीचं काम कसं चालतं आणि ते लोक कसं वागतात वगैरे याच्या बऱ्याच गोष्टी आणि आहेत त्यात त्या तुम्हाला त्या पाहायला मिळतात. तुम्ही सगळ्या अँगलनी बघितलं म्हणजे मग तुम्हाला एकूण कार्यपद्धती लक्षात येते की फिल्म लाईनमध्ये कसं काम चालतं आणि काय काय गोष्टी महत्त्वाच्या, काय नाही, कोणाकडे खरी दृष्टी आहे कोणाकडे नाही, अशा खूप गोष्टी आहे. असं ते एक छान. पण मी तुम्हाला आवर्जून सांगेन की हा जो मा माझ्याकडे जो लेजेंड ऑफ गुरुदत्त इक्बाल मसूद यांचा लेख, तुम्ही अगदी एक एक वाक्य नीट वाचा, त्यातून तुम्हाला गुरुदत्त व्यक्तिमत्व कळेल कसं आहे, गंभीर आहे. त्यांचं म्हणणं तेच आहे की की गुरुदत्त सौंदर्य, शुद्धता, निरागसता आणि उत्स्फूर्तता या घटक मूल्यांचा शोध घेत होते. शेवटी हा शोध इतका तीव्र होत गेला आणि अपयशाची वाढीव किंमत मागणारा असा तो शोध जीवघेणा झाला. आणि त्यांनी पुढे फार महत्वाचं वाक्य टाकलंय की जणू विंगेमध्ये मृत्यू त्यांच्या स्वागतासाठीच उभा होता. म्हणजे गुरुदत्त इतके समर्पण करणारा माणूस होता ना की ते सारखं आपण हे भारतीय प्रेक्षकांपुढे हे कसं मांडू शकू, आपल्याला टूल्स काय आहेत, गाणी आहेत, ही आहेत, पण यातून आपल्याला अधिक चांगलं काय सादर करता येईल याचा सारखा सातत्याने विचार करणारा, म्हणजे चोवीस तास तो कंपोजिशन्स, गाणी, कॅमेरा वर्क, कथेचे पैलू, कॅरेक्टरायझेशन याच्यामध्ये गुंतलेला होता. एक मिनिट जरा पाणी सॉरी.
हो.
म्हणजे तुम्हाला प्यासामधलं जे गाणं आहे जिने नाज आहे वेश्यावस्तीचं, हे गाणं त्याला कलकत्त्यातल्या वेश्यावस्तीत चित्रण करायचं होतं आणि सगळ्या टीमला, क्रूला घेऊन तो कलकत्त्याच्या त्या वेश्यावस्तीत गेला आणि तिथे शूटिंग करायला सुरुवात केली. तर तिथले सगळे दलाल आणि गुंड लोक आले आणि त्यांनी गुरुदत्त यांचं सगळं चित्रीकरण थांबवलं. ते म्हणजे तुम्हाला इथं चित्रीकरण करता येणार नाही, एवढा मोठा अडथळा निर्माण केला. तर त्याच्या सगळं मनाचं एवढं स्वप्न होतं की काय करायचं. तर त्यांनी काय केलं की त्यांचा जो आर्ट डायरेक्टर बिरेन नाग त्याला घेतलं दुसऱ्या दिवशी आणि त्याला सांगितलं की तुम्ही या वस्तीचं असं फ्रंटचं चित्रण करा, ही वस्ती कशी दिसते. आणि तसाचा तसा सेट त्यांनी आपल्या मोहन स्टुडिओमध्ये उभा केला, वेश्यावस्तीचा सेट उभा केला सगळा. आणि मग त्यांनी त्या सहा दिवस आणि सहा रात्र त्या सेटवर गुरुदत्त बसून राहिला आणि तिथून त्यांनी शॉर्ट डिव्हिजन की कसं कसे मी या गाण्याचे तुकडे कसे दृश्य घेणार, कसं घेणार, हे असं. आता सहा दिवस आणि सहा रात्री बसून काम करणारा दिग्दर्शक, किती समर्पण असेल या माणसाचं, कलेसाठी समर्पण केवढं आहे. असा हा संपूर्णतः कलेमध्ये स्वतःला हरवून गेलेला कलावंत आणि शेवटी या कलेच्या विचारामध्येच त्याचा अंत झालेला आहे. म्हणजे ते राजखोसला वगैरे म्हणतात हा नेहमीच हरवलेला असायचा, कशात हरवला हेच कळायचं नाही. तो सारखा चित्रपटांच्या विचारांमध्येच असायचा, ह्याचं कसं करता येईल, त्याचं कसं, हे प्रेझेंटेशन कसं, ही कथा निवडता येईल का, ते ह्याचा क्लायमॅक्स. आणि ते त्यांच्या कलाकृतीत दिसतं ना की ते त्यांनी अचीव केलं विचाराने. सगळ्यात त्यांचं कॅमेरा वर्क, त्याचं लाइटिंग वर्क, कथाच्या सादरीकरणामध्ये, गाण्यांच्या चित्रणामध्ये, क्लायमॅक्समध्ये, अभिनयामध्ये, लोकांचे अभिनय म्हणजे गुरुदत्त स्वतः तरल पद्धतीने अभिनय करतो. त्यांच्या चित्रपटात कुठेही शाउटिंग नाही, कधी कुठला नाट्यमय प्रसंग असेल तरी सुद्धा शाउटिंग नाही आहे. म्हणजे पात्र सुद्धा शांतपणे बोलणार, शांतपणे चालणार, अशा पद्धतीने. त्यामुळे त्याच्या मनातल्या वेदना कळायच्या अशा पद्धतीचं ते चित्रण आणि त्यांनी कंपोजिशन्स केलेत आणि परफेक्शनची भूमिका त्यांनी घ्यायची. प्रत्येक दृश्य चांगलं व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी वारंवार ते रिटेक्स घ्यायचे, सगळं करायचं. असा ते मग त्यांच्या कामामध्ये ते दिसून येतं ना किती तरलता आणि किती संपूर्ण विफल असं दुःखी छाया असलेले त्याचे चित्रपट आहेत तिन्ही, प्यासा आणि तर असा हा एक मोठा कलावंत आहे.